मी श्रेया लोमेश मशाखेती, शरदचंद्र पवार विद्यालय, व्याहाड खुर्द, वर्ग आठवा. कवितेचे शीर्षक आहे सारे हुशार निपुण. तिसरीच्या वर्गामध्ये सारे हुशार निपुण, तिसरीच्या वर्गामध्ये सारे हुशार निपुण, लिही वाची कौशल्याने करी ग गणन जपून, लिही वाची कौशल्याने करी गणन जपून. शब्द अर्थात मोजतात गती आणि वाचनाला, शब्द अर्थात मोजतात गती आणि वाचनाला. साठ शब्द छोटे मोठे वाचे प्रति मिनिटाला, साठ शब्द छोटे मोठे वाचे प्रति मिनिटाला. संख्या विस्तारून आली तिसरीच्या रे न गणित, संख्या विस्तारून आली तिसरीच्या रे गणित. तिची व्याप्ती आहे मोठी हजारच्याही नजीक, तिची व्याप्ती आहे मोठी हजारच्याही नजीक. संख्या जोडली काढली टाकीत भागासारखी, संख्या जोडली काढली टाकी भागासारखी. पट लावता लावता संख्या मिळते अनोखी, पट लावता लावता संख्या मिळते अनोखी. करू साठा रे शब्दांचा, करू साठा रे शब्दांचा, करू साठा रे संख्यांचा, करू साठा रे संख्यांचा. छंद हे जोपासता गंध उजळे ज्ञानाचा, छंद हे जोपासता गंध उजळे ज्ञानाचा. धन्यवाद.